जय शिवराय मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत यशवाडी या ठिकाणी, ज्या ठिकाणी manoj Jarange Patil मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री manoj Jarange Patil यांची आताच या ठिकाणी त्यांनी विचार आपल्या सर्व समाज बांधवासमोर मांडलेले आहेत. आणि त्यानंतर आमच्यासोबत आहेत, काय नाव आहे हो तुमचं?
मी शिवाजी दळे, परभणी तालुका, परभणी.
जिल्हा परभणी. कोणतं गाव आहे तुमचं?
बाबुळगाव.
बाबुळगाववरून या ठिकाणी खास करून आलेले आहेत. किती वेळ वेळ झाला या ठिकाणी दादांची तुम्ही वाट पाहत होता?
मी आष्टीला गेलतो, आष्टीहून आलो सोबत.
आष्टी पासून या ठिकाणी दादांच्या ताफ्यामध्ये या ठिकाणी तुम्ही आहात. किती गाड्या होत्या दादांच्या ताफ्यामध्ये?
हा हा, तसा अंदाजा नाही काढता येणार, पण दोन अडीचशे गाडी तरी अंदा आरामशीर राहते
दोन अडीचशे गाडी या ठिकाणी शंभर टक्के होती. मग तुम्ही दादासारखं लुक आहे असं लोक म्हणतात तुम्हाला, मिनी जरांगे तुमच्या परिसरामध्ये, गोष्ट खरी आहे का?
मी जरांगे म्हणजे मी जवळपास अं, आठ नऊ जे तालुक्यात गेलो, जिल्ह्यात गेलो.
बरोबर आहे.
सगळीकडे असं ते अचानक अचानकच मी जर कशी असं गाडी दिसलो समोर एखाद्याला की त्याला वाटलं मला पाटलंच आले का की, ते सगळा ताफा माझ्याकडे आले नाही. त्याच्यानं थोडीशी अडचण यायली जरा तरी ते लुक त्याच्यामुळे जास्त करण्यात आलो.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी.
आणि विशेष म्हणजे मला पाटीलच म्हणे आता रुढी पाटू की दाढी करून घे म्हणले तुझी.
बरं बरं. धन्यवाद. चला त्यानंतर बाबा जय हरी.
जय हरी जय हरी प्रसाद महाराज बोर्डीकर.
बाबा काय नाव आहे तुमचं? अं, कुठून आलेले?
बोर्डीवरून
बोर्डीवरून आलेले आहेत. मग आता दादाने आपल्याला काहीतरी खास मेसेज दिलेला आहे, तो मेसेज आपल्यापर्यंत पोहोचला का?
पोहोचला की.
दादा म्हणलेत की बाबा आपल्याला बरोबर पाडायचे, तर मग पाडायचं जे आपल्या टकोऱ्यात पीठ बसलंय ना, बस बस, तुमचं गाव अत्यंत महत्वाचं आहे, अलग लक्षामध्ये.
बसलं की.
आणि जर आपण पाहिलं असेल सर्व समाज बांधवांना सुद्धा आपल्या दादांनी काय मेसेज दिलेला आहे ते आपल्या सगळ्यांना या ठिकाणी पटलेलाच आहे. काय नाव आहे भाऊ तुमचं? या इकडं. काय नाव आहे?
आबासाहेब शंकरराव देशमुख.
देशमुख. एकदा जोरदार तुम्ही या ठिकाणी वाजून दाखवा यांना एकदा. पाहिलं असेल ते फक्त काय त्यांचे हे जे बंधू आहेत त्यांनी मानवतची सभा असेल किंवा मुंबईचा मुंबईची अ, जे आपण पायी मुंबईला गेलो होतो पायदिंडीमध्ये त्याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी यांचा सहभाग आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आपण पाहिलं असेल वेगवेगळ्या ठिकाणावरून Parbhani Loksabha मतदारसंघामध्ये जेवढे अ, परभणी जिल्ह्यामध्ये जेवढी गावं येतात त्या वेगवेगळ्या गावावरून आज सगळे मराठा बांधव आले मराठा बांधव आले होते. आणि निश्चितच त्यांच्या मनामध्ये विचार आता पक्का झालेला आहे आणि फक्त येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी सगळं काही परिस्थिती आपल्याला कळणारच आहे. तुर्ताचा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा. धन्यवाद.